नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या महसूल कर्मचाऱ्यांचे गेल्या चार दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. आपल्या विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. रखडलेली कर्मचारी भरती यासोबतच महसूल कार्यालयात कर्मचाऱ्यांची कमतरता असल्यानं सध्या असलेले कर्मचाऱ्यांवर अधिकचा बोजा येत असल्यानं शासनाने तातडीनं कर्मचारी भरती करावी अशा अनेक मागण्यांसाठी गेल्या चार दिवसांपासून काम बंद आंदोलन महसूल कर्मचाऱ्यांच्या वतीनं करण्यात येत आहे. यावेळी आमदार राजेश पाडवी यांनी महसूल कर्मचाऱ्यांची भेट घेत त्यांची समस्या ऐकून घेत महसूल मंत्र्यांकडे कर्मचाऱ्याच्या मागण्या मान्य करण्यासाठी शिफारस करणार असल्याची माहिती आमदार राजेश पाडवी यांनी दिली आहे.
ओके. नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महसूल विभागाचे कर्मचारी यांचं त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्याला मी भेट दिली. त्यांच्या काही विविध मागण्या आहे, जे काही प्राचीन म्हणजे ब्रिटिशकालीन जे काही पदं होती त्यांची नावं बदलावी आणि काय त्याच्या ग्रे ग्रेड पे संदर्भात काही मागण्या आहेत, अशा त्यांच्या मागण्या त्यांनी शासनाकडे केलेल्या आहेत. तर त्यांनी मला देखील निवेदन दिलं आहे. त्यांच्या निवेदनाला अनुषंगून मी देखील माझं स्वतःचं शिफारसपत्र मी माननीय महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य यांना देतो आणि त्यांना त्यांच्या मागण्या मान्य कराव्यासाठी काही शिफारस देतो. तसेच त्यांच्या बाजूलाच आद आदिवासी ट्रायबल संघटनेतर्फे त्या ठिकाणी सतीश.